मित्रांनो, यावर्षी आंबा बागावर सततचा पाऊस, दमटपणा आणि ज्या ठिकाणी भारी जमिनीमध्ये आंब्याची लागवड आहे किंवा इतर जमिनीत सुद्धा फांदीमर किंवा शेंडेमर आणि Gumosis डिंक्या या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येते. हा बुरशीमुळे रोग होतो. आता हा, हा रोग झाल्यानंतर शेंडे वाळतात किंवा काही ठिकाणी डिंक साल फाटून डिंक बाहेर येतो. अशा प्रकारची वेगवेगळी लक्षणं या तीन रोगामध्ये दिसून येतात. आता हा रोग बुरशीमुळे होतोय. आपल्याला नियंत्रण कसं करायचं हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की जिथं लागवड केलेली आहे त्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा राहण्यासाठी, हवा खेळती राहण्यासाठी किंवा पाण्याचा निचरा चांगला होण्यासाठी आपल्याला सेंद्रिय खताचा आणि मोस्टली त्यातून कुजलेल्या शेणखताचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. नंतर काही ठिकाणी आपण असं बघितले ड्रिपर झाडाच्या खोडाच्या खूप जवळ आहेत. अशा ठिकाणी झाडाच्या वयोमानानुसार एक ते दोन फुट अंतरावर ड्रिपर असणं गरजेचं आहे. पुढची गोष्ट आहे की जिथं प्रादुर्भाव आहे तिथं फांद्यांची विरळणी करणं, रोगट फांद्या कट करून नष्ट करणं किंवा सेंटर ओपनिंग हा प्रकार करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण रासायनिक पर्यायाकडे जातो. रासायनिक पर्यायामध्ये एक टक्के बोर्डो मिश्रण हे अत्यंत प्रभावी बुरशीनाशक, एक टक्के बोर्डो मिश्रणाची फवारणी किंवा अडीच ते तीन ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईडची फवारणी दहा दिवसानंतर अदलून बदलून किंवा आलटून पालटून करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा रोग होण्याला जर तुमच्या जमिनीमध्ये झिंक, बोरॉन आणि कॉपर ही तीन सूक्ष्मद्रव्ये कमी असतील तर हा रोग प्राधान्य किंवा जास्त मोठ्या प्रमाणावर होतो आणि झाडं बळी पडतात. त्यामुळं चार किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये ही सूक्ष्मद्रव्ये ठिबक सिंचनमधून किंवा सेंद्रिय खतामधून किंवा इतर खतामधून मिश्र मिक्सून मिक्स करून देणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये हा प्रादुर्भाव नसेल अशा शेतकऱ्यांनी सुद्धा एक टक्के बोर्डो मिश्रणाची सप्टेंबरमध्ये एकदा आणि ऑक्टोबरमध्ये एकदा फवारणी करून घ्यावी, कारण इथून पुढे सुद्धा उर्वरित महाराष्ट्रामधला परतीचा पाऊस आणि दमटपणा वाढण्याची शक्यता आहे.